श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर उद्या आहे एकतीस मार्च, वार सोमवार आणि उद्या आहे आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिन, अनंत कोटी ब्रह्मांड नायकाचा प्रकट दिन. आपण सर्व स्वामी सेवेकरी, स्वामी भक्त स्वामींच्या या प्रकट दिनाची अगदी आतुरतेने वाट पाहत होतो आणि तोच दिवस उद्या आलेला आहे. स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आपल्यापैकी बऱ्याच जणांनी एकवीस दिवसांची, अकरा दिवसांची, सात दिवसांची वेगवेगळी स्वामी महाराजांची सेवाही सुरू केलेलीच असेल. पण ज्यांनी या एकवीस दिवसांच्या, अकरा दिवसांच्या किंवा सात दिवसांमध्ये कोणतीच स्वामी महाराजांची सेवा केली नसेल, कोणती स्वामी महाराजांची सेवा करायला जर कोणाला जमलं नसेल तर उद्या स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त एक दिवसीय स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण कसे करावे, याचे उद्यापन कसे करावे आणि याची पूजेची मांडणी कशी करावी याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आता सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. तर आता उद्या आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे, त्यामुळे आपल्याला सकाळी लवकरच उठायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आपलं स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर स्वच्छ कपडे आपल्याला परिधान करायचे आहेत. मग तुम्ही पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केलेत तरीसुद्धा चालतील, फक्त काळ्या रंगाचे कपडे तुम्ही चुकूनही परिधान करू नका. आणि त्याचप्रमाणे आपण आपल्या स्वामी महाराजांची सेवा करणार आहोत, त्यामुळे आपल्या घराची सुद्धा स्वच्छता आपल्याला करून घ्यायची आहे. आपलं घरसुद्धा आपल्याला स्वच्छ झाडून पुसून घ्यायचं आहे आणि तसंच मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरची जागासुद्धा आपल्याला स्वच्छ झाडून पुसून घ्यायची आहे. एका पाण्यामध्ये हळद आणि गोमूत्र टाकून त्या पाण्यानेच आपल्याला आपलं घर आणि आपल्या घराच्या बाहेरचा परिसर हा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. तसंच आपल्या मुख्य उंबरठासुद्धा आपल्याला याच पाण्याने स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि आपल्या मुख्य उंबरठ्याला हळदीचं लेपन हे आपल्याला जरूर करायचं आहे. ज्यावेळेस आपण आपल्या स्वामी महाराजांची कोणतीही सेवा करतो तर तेव्हा आपण आपलं घर हे स्वच्छ साफ केलं तर यामुळे आपल्या मनाला सुद्धा प्रसन्न वाटतं आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जाही निर्माण होते. आणि अशा प्रसन्नतापूर्वक आणि सकारात्मक ऊर्जेमध्ये जेव्हा आपण कोणतीही सेवा करतो, पूजा करतो तर तेव्हा त्या सेवेचे फळ हे आपल्याला तितकेच अधिक पटीने सकारात्मक मिळत असते. म्हणून उद्या आपल्या घराची साफसफाई, स्वच्छता ही सुद्धा आपल्याला जरूर करून घ्यायची आहे. आणि यानंतर तुमच्या देवघरामध्ये असलेल्या देवांची तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. आणि तसंच तुमच्या घरामध्ये जर स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला सुद्धा तुम्हाला पुरुषसूक्त आणि स्त्रीसूक्त म्हणत अभिषेक करायचा आहे. आणि त्यानंतर स्वामी महाराजांची मूर्ती तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि ती एका पाटावर तुम्हाला ठेवायची आहे. आणि जर तुमच्याकडे मूर्ती नसेल पण स्वामी महाराजांचा फोटो असेल तर त्या फोटोला आपल्याला अभिषेक हा करता येत नाही. मग अशा वेळेस तुम्ही हा फोटो फक्त स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि फक्त हात जोडून पुरुषसूक्त आणि श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे. स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो एका पाटावर ठेवण्यासाठी आपल्याला एक पाट घ्यायचा आहे आणि त्यावर एक स्वच्छ कापड अंथरायचं आहे. मग तुम्ही इथे लाल, केशरी, पिवळ्या रंगाचं कापड अंथरलं तरीसुद्धा चालेल. आणि या कापडावर आपल्याला पहिले सुरुवातीला थोड्याशा अक्षदा या टाकायच्या आहेत आणि त्यावर थोडेसे हळद आणि कुंकू टाकायचे आहे आणि या अक्षदांवर आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा फोटो ठेवायचा आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करत असताना जर तुम्हाला पुरुषसूक्त, श्रीसूक्त हे म्हणता येत नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. स्वामी महाराजांच्या मूर्तीवर तुम्ही शुद्ध पाण्याने, पंचामृताने, मधाने किंवा दुधाने अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. तुम्हाला ज्या पदार्थाचा वापर करून स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करता येत असेल त्या पदार्थाचा वापर तुम्ही नक्की करा. स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करून झाल्यानंतर स्वामी महाराजांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि ती त्या पाटावर आपल्याला स्थापन करायची आहे. त्यानंतर स्वामी महाराजांच्या मूर्तीला किंवा फोटोला चंदन, अष्टगंध हे आपल्याला लावायचं आहे. त्याचप्रमाणे स्वामी महाराजांना हिना अत्तर हे अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे स्वामी महाराजांच्या मूर्तीला आपल्याला हिना अत्तर हे जरूर लावायचं आहे. तसंच स्वामी महाराजांना चाफ्याची फुलंही अत्यंत प्रिय आहे आणि म्हणूनच उद्या आपल्याला स्वामी महाराजांना एक दोन का होईना चाफ्याची फुलंही जरूर अर्पण करायची आहेत. त्याचप्रमाणे स्वामी महाराजांना या दिवशी आपण नवीन वस्त्रे सुद्धा घालायचे आहेत. मग तुम्ही ते पिवळ्या, केशरी, लाल रंगाची वस्त्रही स्वामी महाराजांना परिधान करू शकतात. त्याचप्रमाणे स्वामी महाराजांना अत्यंत प्रिय असलेल्या वस्तू आपल्याला स्वामी महाराजांना अर्पण करायच्या आहेत. मग ज्यामध्ये आपण बेसनाचे लाडू, घेवड्याच्या शेंगा, कांदा भजी, पुरणपोळी इत्यादी पदार्थांचा नैवेद्य स्वामी महाराजांना अर्पण करू शकतात. डाळ, भात, भाजी, पोळी या पदार्थांचा नैवेद्य तुम्ही स्वामी महाराजांना उद्या नक्की अर्पण करा. उद्या आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिन असल्यामुळे आपल्याला स्वामी महाराजांच्या आवडत्या पदार्थांचा नैवेद्य त्यांना नक्की अर्पण करायचा आहे. तुम्हाला जे पदार्थ बनवणं जमत असेल ते पदार्थ बनवून तुम्ही त्याचा नैवेद्य स्वामी महाराजांना उद्या नक्की अर्पण करा. फक्त हे पदार्थ सात्विक असले पाहिजेत. आणि अगदीच तुम्हाला काहीही बनवणं शक्य नसेल तर तुमच्या घरामध्ये जो काही स्वयंपाक तुम्ही बनवलेला असेल त्या पदार्थाचा जरी त्या स्वयंपाकाचा जरी तुम्ही नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल. फक्त तो पदार्थ, तो नैवेद्य सात्विक असला पाहिजे. स्वामी महाराजांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर आपल्याला धूप, अगरबत्ती हे सुद्धा लावून घ्यायचं आहे आणि त्याचप्रमाणे एक दिवासुद्धा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि त्याचप्रमाणे स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीजवळ किंवा फोटोजवळ आपल्याला एक तांब्याभरून पाणीसुद्धा ठेवायचं आहे आणि या पाण्यावर एक झाकणसुद्धा आपल्याला ठेवायचं आहे. आणि हे पारायण सुरू करण्यापूर्वी आपण स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर एक नारळ आणि खडीसाखरही ठेवायची आहे आणि स्वामी महाराजांना मुजरा करून प्रार्थना विनंती करायची आहे की मी स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे एकदिवसीय पारायण हे करणार आहे, तुमची मी अशी अशी सेवा करणार आहे, तरी तुम्ही माझ्याकडनं ही सेवा पूर्ण करून घ्यावी अशी विनंती आपल्याला स्वामी महाराजांना करायची आहे. आणि तिथेच त्याच पाटावर हे नारळ आणि खडीसाखर आपल्याला ठेवायचं आहे.
आणि जर तुम्हाला उद्या हे पारायण करण्याच्या आधी स्वामी महाराजांच्या केंद्रात मठात जाणं शक्य झालं तर मग तुम्ही स्वामी महाराजांच्या केंद्रात मठात जाऊनच तिथे नारळ आणि खडीसाखर हे स्वामी महाराजांना ठेवायचं आहे आणि तिथेच स्वामी महाराजांना प्रार्थना विनंती करायची आहे की मी ही तुमची अशी अशी सेवा करत आहे, तरी तुम्ही माझ्याकडनं ही सेवा पूर्ण करून घ्यावी, अशी विनंती स्वामी महाराजांना करायची आहे. आणि त्यानंतर घरी आल्यावर तुम्हाला त्या सेवेला सुरुवात करायची आहे. आणि ही सेवा करताना जर तुम्हाला ती संकल्पयुक्त करायची असेल तर तुम्हाला या सेवेला सुरुवात करण्यापूर्वी या सेवेचा संकल्प करायचा आहे. संकल्प करताना आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला थोडंसं पाणी, अक्षदा, फूल हे घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपलं नाव आणि गोत्र आपल्याला म्हणायचं आहे आणि आणि त्यानंतर म्हणायचं आहे की मी एक दिवसीय स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करणार आहे, तरी स्वामी महाराज तुम्ही माझ्याकडनं हे पारायण पूर्ण करून घ्यावं. आणि हे पारायण तुम्ही कोणती इच्छा पूर्ण करण्यासाठी करत आहात याबद्दल सुद्धा तुम्हाला सांगायचं आहे आणि तुमची ती इच्छा पूर्ण करण्यासाठी सुद्धा तुम्हाला स्वामी महाराजांना विनंती करायची आहे. आणि त्यानंतर हे पाणी तुम्हाला एका तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. आणि तुम्हाला न संकल्प करता सुद्धा जर ही सेवा करायची असेल तर तुम्ही तशी सुद्धा ती करू शकतात. तर याप्रमाणे संकल्प करून झाल्यानंतर आपल्याला स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात करायची आहे. आणि या ग्रंथाचं पारायण करत असताना काही नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे. मग तुम्ही जेव्हा हे पारायण सुरू कराल तेव्हा तर ते तुम्हाला एकाच बैठकीमध्ये पूर्ण करायचं आहे. स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथामध्ये एक ते एकवीस अध्याय आहेत, तर या संपूर्ण एकवीस अध्यायांचं पठण हे आपल्याला एकाच बैठकीमध्ये पूर्ण करायचं आहे. आणि तसंच हे स्वामीचरित्र सारामृताचं पठण आपण करत असताना ते आपल्याला थोड्या मोठ्या आवाजामध्ये पठण करायचं आहे. जेव्हा आपण हे स्वामीचरित्र सारामृत थोड्या मोठ्या आवाजाने आपल्या घरामध्ये पठण करू तर तेव्हा आपल्या घरामधली सर्व नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा, वाईट शक्ती ज्या काही असतील तर त्या सर्व नष्ट होतील. जेव्हा आपण स्वामीचरित्र सारामृत वाचायला बसू तर तेव्हा आपल्याला मध्येच कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं एक दिवसाचं पारायण तुम्ही करत असाल तर तेव्हा तुम्हाला मध्येच कोणाशीही सुद्धा बोलायचं नाहीये. आपलं मन पूर्ण एकाग्र करूनच आपल्याला स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. मग हे पारायण करत असताना तुम्हाला मोबाईलसुद्धा तुमच्याजवळ चुकूनही घ्यायचा नाहीये. पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावाने आणि विश्वासाने आपल्याला ही सेवा करायची आहे. या पद्धतीने जेव्हा तुम्ही पारायण कराल तेव्हा तुम्हाला त्याचे फळ हे नक्कीच मिळेल. तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असेल तर या सेवेने तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण झाल्यानंतर आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची आरती करायची आहे. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला अकरा वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि अकरा वेळा तारक मंत्राचं पठण करायचं आहे. अकरा वेळा जरी नाही शक्य झालं तरी एक एक वेळा तरी नक्की करा. आणि आता स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती आपण ज्या पाटावर ठेवलेली आहे तर ते दिवसभर आणि रात्रभर आपल्याला तसंच राहू द्यायचं आहे. आणि स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथसुद्धा आपल्याला तिथेच तसाच राहू द्यायचा आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर स्वामी समर्थ महाराजांचा फोटो, मूर्ती आणि ही पोथी आपल्याला तिथून उचलायची आहे आणि स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो आपल्या देवघरामध्ये आहे त्या ठिकाणी आपल्याला पुन्हा ठेवून द्यायची आहे. आणि आपण जे काही तांब्या भरून पाणी ठेवलेलं आहे तर ते पाणी अभिमंत्रित झालेलं आहे, त्यामुळे हे पाणी आपल्या घरातील सर्व सदस्यांनी मिळून ते प्राशन करायचं आहे. आणि तसंच हे पाणी आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये थोडं थोडं शिंपडायचं सुद्धा आहे. फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून संपूर्ण घरामध्ये हे पाणी आपल्याला शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती दूर होईल. तर या दिवशी तुम्हाला उद्यापन करायचं असेल तर ते कसं करावं? जर तुम्हाला या दिवशी एखाद्या जोडप्याला जेवू घालता येत असेल तर तुम्ही ते नक्की जेवू घालू शकतात किंवा एखाद्या सवाष्ण स्त्रीला सुद्धा तुम्ही जेवू घालू शकतात किंवा मग एखाद्या गोर गरीब गरजू व्यक्तीला सुद्धा तुम्ही अन्नदान करू शकतात. किंवा हेही जर तुम्हाला शक्य नसेल, तुमच्या घराजवळ जिथे कुठे स्वामी महाराजांचं केंद्र मठ असेल तर तिथे जाऊन तुम्ही तुम्हाला ज्या वस्तूचे दान करता येत असेल तर त्या वस्तूचे दान तुम्ही नक्की करू शकता. अन्नदानसुद्धा तुम्ही करू शकतात, कारण अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि म्हणूनच गोर गरीब गरजू व्यक्तीला तुम्ही या दिवशी अन्नदान हे नक्की करा. एक दिवसीय पारायण करत असताना आपण चुकूनही या दिवशी कुठलाही मांसाहार हा करायचा नाहीये. तर याप्रमाणे मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त एक दिवसीय पारायण हे कसं करावं याबद्दल संपूर्ण माहितीही दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.